साहेबांना तहसीलला त्या संदर्भात निरोप आलेला आहे की आम्हाला तुम्हाला भेटायची इच्छा आहे आणि चर्चा करायची इच्छा आहे त्यावर गावकरी आणि शिष्टमंडळ हे दुपारी बाराच्या नंतर ऑफिसला जाणार आहे आणि प्रामुख्यानं ते काय या आंदोलनावर बोलणार आहेत किंवा ज्या मागण्यावर बोलणार आहेत त्यावर पुढचं जे उद्याची काही दिशा आहे आंदोलनाची ते ठरणार आहे त्यांनी सकारात्मक सगळ्या गोष्टी सांगितल्या त्याच्यात सगळी सकारात्मक तद, दाखवली आणि पुढील काय उपाययोजना आहे किंवा आरोपी किती दिवसात पकडणार आहेत पुढील काय काय मागण्या कशा जाणार यावर जर चर्चा केली तर गावकरी प्रामुख्याने त्याच्यावर विचार करतील आहे किती गावकरी आजूबाजूच्या सर्वच लोक इथं सहभागी होणार आहेत इथं जे बसायची व्यवस्था आहे ज्या ठिकाणी आपण बसतोय तर तिथं जेवढे लोक बसतील तेवढे लोक तर इथं बसणार आहे परंतु म्हणजे मला जास्त जा त्याच्यातलं माहीत नाही गावकऱ्यांनी जे नियोजन केलंय त्याच्यात काही साखळी पद्धतीनं पण आंदोलनाची दिशा असेल असं देखील मला कळतंय तर त्यामुळे जिथे इथं जेवढी व्यवस्था ते आहे तेवढे लोक इथं ऍट ए टाइम बसतील पाटील असतील किंवा राजकीय नेते मोठे सहभागी होणार आहेत त्या तसं काही निरोप आलाय का गावकऱ्यांकडं नाही समाज सर्व घटकातील लोक समाज समावेश असणार या आंदोलनात परंतु असं काही कोणाचा निरोप नाहीये किंवा समजा आम्हाला आंदोलन करताना गावकरी आणि कुटुंबीय यापुरतच या आम्ही म्हणजे घोषणा केलेली आहे पण जे सहभागी होणार आहेत या ज्या आपल्या न्यायाच्या लढ्यामध्ये विविध घटक आहेत ते प्रत्यक्ष सहभागी होतील आणि त्यांचा सहभाग देखील आम्ही नोंदवू आणि पुढील आंदोलन हे चालू ठेवू उद्या मसाजूक गाव चालू राहणार आहे का बंद राहणार गाव चालू राहील बस स्टँड वगैरे चालू राहील त्याच्यावर ते, ते बंद करायचं म्हणजे काही निर्णय झालेला नाही कारण अन्न त्याग आंदोलन करताना इथं जेवढी व्यवस्था आहे बसायची तेवढे खरं तर चार दिवस झाले या संपूर्ण तुम्ही बैठक घेतली होती मात्र सरकारकडनं काही हालचाली झाल्यात कुठलं शिष्टमंडळ मुंबई नाही नाही कुठलंही शिष्टमंडळ नाही किंवा कुठलंही काही त्याच्यात पुढं कोणाचा निरोप नाही आलेला या प्रकरणाकडे गृह विभाग गांभीर्याने नाही तसं नाही मानता येणार त्यांचं काही रणनीती असेल आपण आपलं जे न्यायाची भूमिका आहे आपण मांडतोय न्याय द्यायची भूमिका ते मांडतायत त्यांच्याकडे काय प्लॅनिंग आहे ते आपण त्याच्यावर नाही बोलू शकत आपण आपल्या प्लॅनिंग वर बोलू शकतो की आपण उद्या अन्न त्याग आंदोलन करतोय गावकरी आणि मी त्यावर आपण बोलू त्यांना जे काही त्यांचं नियोजन आहे ते समोर येईल त्यांचं जे काही माहिती आहे त्यांच्याकडे जे काही त्यांना यावर जे काही मार्ग काढलाय किंवा यावर काही त्यांनी सोल्युशन काढलंय ते आपल्याला येणाऱ्या काळामध्ये एक दोन दिवसात दिसेल ने आपल्याला और... आप बोलले आहे जर एसपीनी गावकऱ्यांची किंवा तुमची समजूत काढली तर हृदयाचं आंदोलन हे स्थगित होऊ शकतं गावकरी ठरवतील ते मी त्या जे गावकऱ्यांना घेतलेला निर्णय त्याच्यामध्ये माझा सहभाग असेल मी त्याला विरोध करणार नाही जे शिष्टमंडळ आणि गावकरी आहेत ते ठरवतील त्यावर मी सहमत असेल तुमच्या भेटीला आले होते है, ते म्हटले होते की मुख्यमंत्र्यांची भेट घेईल तसं त्यांच्याकडनं त्यांचा निरोप नाही आला पण दुपार नंतर त्यांचा निरोप येऊ शकतो आला तर आम्हाला ते पण एक लक्षात येईल की काय ते मुख्यमंत्री साहेबांचं काय म्हणणं आहे किंवा त्यांना काय माहिती दिलेली आहे सगळी इथल्या प्रशासनानं किंवा इथल्या ज्या समित्या त्यांनी त्यावरती एस पी कडून पी ला काय मुंबईहून आदेश आले किंवा काही माहिती भेटली म्हणून तुम्हाला बोलले आम्हाला अधिकृतरित्या ती माहिती नाहीये तिथे गेल्यानंतर आम्हाला त्यांच्याकडून जे त्यांनी बोलवलंय त्यावर आम्ही जातोय आम्हाला त्यांना कोणी काही सांगितलंय